आणि यानंतर आता पंचानी दिल्यानुसार निकाल जाहीर केला जातोय श्री सद्गुरु शांतीराज केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदा, मैदान आणि आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक तीन वर्गी धावलेली गाडी यल्लमा प्रसन्न जानवर प्रसन्न भोकळी सोनार सिद्ध प्रसंग रेडेबंधू कासलिंग बरगे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली ज्या मध्ये या ठिकाणी सामना झाला होता संगणम पाहिली सुंदर अशी गाडी पाहिली मारुती बनवे या ठिकाणी थैमान पाहला आणि जी गाडी पाली नाय सावयाबा पळस मंडळकरांचा आदत किंग मावली आणि शरद धवळशेठ गोयकर लोळंद त्याबरोबर शरद शेर गोयकर लोळंद या ठिकाणी सुंदर बर्मा थैमान मावली आणि सुंदर आचार्य शांतिदास केसरी भव्य आणि दिव्याशा गोपळीकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी आचार शांतीदास केसरी भव्य आणि दिव्या गोपळीकरांच्या मैदानातील आठ नंबरचा माल पटकवला त्रास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जनवाल प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा सा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली शौर्य शरद सेठ माने देवीखिंडी थैमान ग्रुप साखरवाडी यांचा अधिकारी बावड्याच्या तालमीतला या ठिकाणी छोटा बावऱ्या पाला आणि तिथल्या हृदिकगडे लिंबोड प्रशांत भाई कर्जेपोर कर्जेपोर यांचा सुंदर पाला सुंदर आणि छोटा बावऱ्या आजच्या शांतीदास केजरी वली आणि दिव्याच्या दुसऱ्या पर्वातील आठ नंबरचे मानकरी आजच्या या गोकळीकरांच्या मैदानातील सात नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी होसवा महाराज प्रसन्न तुषार हरी भाऊ गायके गाणेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदरांचा अजून सुद्धा चंदन चंद्रपाला आणि ते तुला वाटा निवली पाला मावली आणि चंदन आजच्या भव्य आणि दिव्याच्या शा, शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सात नंबर ची मानकरी धरले गोपीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी त्रास क्रमांक नऊ वरती लावलेली गाडी लाडा सोपाय धर्मपुरी आणि बादशामृत धुळे ड्राईव्ह या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा सभा कमतर सुंदर अशी गाडी पाहिली ज्या सीमे पाच मध्ये गाडी सामना होता आणि मत करून एकच गाडी पाहिली फायनलला जी गाडी पाहिली ती गाडी आहे अनोज आणि सर यांचा अधिकारी छोटा भावने पाल आणि त्याच्या जीवन ड्रायव्हर मीना याचा सुंदर पाला आणि जी गाडी पाहिली ते गाडी आहे बाचा ग्रुप गुनिबाई मोरे ड्रायव्हर यांचा अधिकाडी भंगा नव्हते तुला सौराव विरोध अप्पा निंबोडे शांतारा नाना घोडे नारायणपूर यांचा बाजीराव बाजीराव भोंगा सुंदर आणि पावड्या आजच्या भव्य देवीच्या शांतीदास केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी गोकळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी योगेश मारवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली सानवी किरण भारवलकर भार सासवड यांचा अधिकारी सोन्या पाहा आणि क्लब लाटे बारामतीकरांचा कलैया पाला सुंदर अशी गाडी करैयारी सोन्याची आजच्या भव्य दिवसाच्या शांतीदास केसरी दुसऱ्या पर्वातील पाच नंबरची वाटकरी धरली गोकळीकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी प्रसन्न पिंटू सेठ सेट बर पुणे ही गाडीचा आजच्या वेळामध्ये चतुर्थ क्रमांक खाला सुंदर अशी गाडी पारी सरपंच केरवा सेडमोडक वरगी संदीपूर्वा पुढे नानागाव तळडोली यांचा अधिकारी इंड धवळी कॉक्टेड पालाडी सचिन धवडे स्वप्नील स्वराज मयूर सोराज उदय राजीकर यांचा अद शंभू पारा शंभू आणि कॉकटेल आजच्या भव्य दिवसाच्या शांतीराज के दुसऱ्या पर्वातील चार नंबरचे मानकरी ठरले गोकळीकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी श्री खरानाथ प्रसन्न धनंजय रायते अजय डांगे घुरसाळे वाघिरी शंकर हरण्या ग्रुप घुरसाळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली सहभागी स्वाधीन आणि सतीश जगताप बलमा ग्रुप तनवे यांचा आदत किंवा देवा पाल आणि तेथुला मदने साहेब सुरमा बारामती यांचा फायर पाला फायर आणि देवा आजच्या शादीदास केसरी दुसऱ्या पर्वातील तीन नंबरची मानकरी ठरले शांतीराज केसरी दोन हजार पंचवीस या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी एक वेळा प्रश्न महाराज केसरी पलवान सोन्या ड्रायव्हर रामोस्वारी चव्हाण रामोस्वाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली हिंद गत्री सोन्या ड्रायव्हर रामोस्वारी कुमार शेख चव्हाण रामोस्वाडी हॉटेल गायत्री शिंदेवाडी यांचा ए फोर्टी सेव्हन ससापाला आणि जर तुला किशोरी प्रभाक बायारूप खंडस खानदेसकरांचा रणमशिन पाया पाला पाया आणि सशा आजच्या भव्य आणि श्री दोन महाराज शांती दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि आजच्या या गोकळीकरांच्या मैदानातील शांतीदास केसरी किताबाचा मान पटकवला आणि एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी काला कलाशवासी रणजित सर निंबाळकर फलटो पवार अभिजित या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर आणि डोळ्याचं पारण पेटणारी गाडी पाहिली आठव्या सेवेत पाहला परत खाली गेला झोपताना सुटून गेला परत उशिरा या ठिकाणी खाली गेला आणि येऊन या ठिकाणी एक नंबर केला अशी सुंदर अशी गाडी पाहिली जय शबरी पवार फलट करा सर निंबाळकर फलटर यांचा ठिकाणी वेगाचा शिवसेना आणि हॉटेल सागर शाहिदिरासकरांचा सचिन पाला सचिन आणि सरजा नाते कुटेकरांचा सचिन पाला असे गाडी सचिन आणि सरजाची आजच्या भव्य आणि दिव्याच्या शांतीदास केसरी गोकळीकरांच्या भाजपातील